गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज खूप अतिशय सुंदर दिवस आहे भारतामध्ये. आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा आणि व्यास पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आता हे व्यास पौर्णिमा नाव का आलं? कारण की या दिवशी व्यास, जे महर्षी व्यास आहे, ज्यांनी तुम्हाला माहित आहे महाभारत लिहिलेलं आहे, त्यांचा जन्म झालेला आहे, म्हणून व्यास पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. आज आपण आलेलो आहोत ब्रह्मपुरी येथील नांदेड, म्हणजे नांदेड येथील ब्रह्मपुरी चौफाळा येथील एक निरंजन आश्रम आहे. स्वतंत्र निरंजन आश्रम मंदिर, शिवमंदिर आहे. इथे जे गुरु आहेत आपण त्यांचं दर्शन घेऊया आणि माहिती पण जाणून घेऊया. तर चला आत येऊया. मित्रांनो, गुरुपौर्णिमा ही भारत, नेपाळ आणि भूटान या तीन देशामध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मामध्ये साजरी केली जाते. अजून आज आपण आलेलो आहोत ह्या आश्रमामध्ये. तर आतमध्ये आलेलो आहोत, पाहू शकता इथे गुरूंची समाधी आहे. इथले जे गुरु आहेत त्यांचं नाव आहे परमपूज्य महंत श्री दौलतपुरीजी महाराज. त्यांची अशी इच्छा होती की माझी समाधी जी आहे औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली व्हायला पाहिजे. तर त्यानुसार समाधीचं आपण दर्शन सुद्धा घेऊया. आणि त्यांनी शरीर अवस्थेत असताना तीन मंदिरांची स्थापना केली होती. त्यामध्ये पहिलं आहे महादेव मंदिर, दुसरं आहे दत्त मंदिर आणि तिसरं आहे देवीचं मंदिर. मित्रांनो, पाहू शकता भक्तांची एवढी मोठी गर्दी जमा झालेली आहे. तिथं भजन बी करत आहेत भक्त आणि आता सध्याला भंडारा चालू आहे. मित्रांनो चला आज समाधींचं दर्शन घेऊया. मित्रांनो, ही आहे महंत श्री दौलतपुरी महाराज यांची समाधी, औदुंबर वृक्षाच्या खाली तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे इकडे पाहू शकता त्यांचे, जसं हे महंत श्री दौलतपुरीजी महाराज आहेत आणि त्यांचे जे गुरु आहेत महंत श्री महादेवपुरीजी महाराज. तर आपल्या हे गुरु शिष्य परंपरा ही बरेच प्राचीन वर्षांपासून चालू आहे. हीच परंपरा अजून पुढे चालू आहे. इकडे पाहू शकता हे आहेत आपले महादेवपुरीजी महाराज यांची प्रतिमा आहे. त्या ठिकाणी पाहू शकता हे आहेत महादेवपुरीजी महाराज आणि त्यांचे दर्शन घेताना मंत्र आपले दौलतपुरीजी महाराज आहेत. या ठिकाणी गंगा, हरिद्वारला गंगा भेटीला गेले असताना महंत श्री दौलतपुरीजी महाराज पाहू शकता तुम्ही. तर हे पाहू शकता त्यांनी जप तप ध्यान हे महंत महादेवपुरीजी महाराज आणि दौलतपुरीजी महाराज. आता हे तर दौलतपुरीजी महाराज आहेत, हे खूप जप तप ध्यान यामध्ये लीन असायचे आणि यांच्याकडे दैवी शक्ती होती. हे आध्यात्मिक गुरु आहेत. यांनी मनका साक्षी आत्मा हे त्यांचं आध्यात्मिक वाक्य आहे आणि दौलतपुरीजी महाराजांचं वाक्य, त्यासोबतच महादेवपुरीजी महाराज जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे मूल तत्व की भूल ना हो. हे त्यांचे आध्यात्मिक दोन तत्व आहेत.
मित्रांनो, औदुंबर वृक्षाखाली तेव्हा भिंतीवर पाहू शकता तुम्ही महाराज जी का आदेश, म्हणजे इथले जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांनी एक उपदेश दिलेला आहे, आलस्य तजकर आत्मउन्नती के लिए आगे बढ़ो, सुख शांती का भंडार तुम में ही है, बरे गीता पढो. म्हणजे स्वामी विवेकानंदांनी जसं आपल्या लोकांना म्हणजे तरुण पिढीला जसं एक मार्गदर्शन दिलेलं आहे, उठो जागे हो जाओ और आत्मोन्नती के लिए लढो और आगे बढ़ो, त्याच पद्धतीनं गीता पढो म्हणजे आपल्या भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आत्मउन्नतीसाठी त्यांनी एक मार्गदर्शन दिलेलं आहे. कारण की गीता वाचल्यानंतर तुम्हाला माहित आहे गीतेमध्ये श्रीकृष्णांची जी भक्ती आहे त्याची महिमा अपार आहे आणि तुम्ही चांगल्या सद्गा सन्मार्गाला. तर मित्रांनो, इथे फेरे मारत स्त्रिया, ठीक आहे, या औदुंबर वृक्षाची काय उपासना करतात, याचं महत्व आहे. इथं खाली दत्तमूर्ती आहे, दत्तांचं दर्शन घेऊ शकता आणि पूर्ण औदुंबर वृक्षाला सुद्धा तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, इथं समाधी अनुग्रहाचा चार्ट आहे, म्हणजे गुरु शिष्य परंपरा. हे आध्यात्मिक गुरु जे आहेत त्यांच्याकडे शिष्य यायचे, म्हणजे अनुग्रह घ्यायचे आणि नंतर ते काय करायचं, गुरुंनी जे बी दिलेले आहे त्यांना प्रार्थना दिली असेल, मंत्र दिले असेल, त्याचा ते काय करायचे, जप करायचे, उपवास सुद्धा करायचे गुरुवारी. तर हे समाधी अनुग्रह चार्ट आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गुरुंनी सांगितलेलं आहे गीता वाचा, म्हणजे भगवद्गीता जर वाचली तर तुमची आत्मउन्नती आध्यात्मिक उन्नती होईल. तर मित्रांनो, तीन मंदिरं तुम्हाला सांगितले होते, हे आहे दत्त मंदिर आहे, तर दत्त मंदिराचं दर्शन घेऊया. मित्रांनो, दत्तांचं दर्शन घेतलंय, आता महादेवाचं, नंदीचं आणि नंतर महादेवाचं आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. देवी मातेचं दर्शन घेऊया. अन्नपूर्णा माता आहे.
काना माझा उपाशी रे, काहीतरी देऊ घाल. काना माझा उपाशी राहते, काहीतरी देऊ घाल.
मित्रांनो, आत परमपूज्य महंत श्री दौलतपुरीजी महाराज इथे यांची मूर्ती आहे आणि इकडे महंत श्री महादेवपुरीजी महाराज आहेत त्यांची समाधी आहे. तर आपण दोघांचं दर्शन घेऊया. त्या अगोदर महंत श्री दौलतपुरीजी महाराज आहेत त्यांचं एक तत्व आहे, आध्यात्मिक वाक्य आहे, मन का साक्षी आत्मा. त्यानंतर महादेवपुरीजी महाराज आहेत त्यांचं महावाक्य असं आहे, आध्यात्मिक वाक्य, मूल तत्व की भूल ना हो. म्हणजे आपल्याला जे ज्ञान भेटलेलं आहे त्या ज्ञानाला ज्ञानाचा वापर करून आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी त्यांनी हे तत्वज्ञान दिलेलं आहे. आतमध्ये जाऊन मूर्तींचं आणि समाधींचं जे आहे दर्शन घेऊया आपण. चला मित्रांनो, फोटोमध्ये पाहू शकता महाराष्ट्रातील पदयात्रा म्हणजे गुरूंची जी पादुका होती ती पूर्ण भक्तांच्या घरामध्ये जाऊन त्यांना दर्शन देण्यात आलेलं होतं. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता की रथयात्रा निघत असते, दरवर्षी निघत असते, भक्तांना दर्शन दिले जाते. तर मित्रांनो, ही पालखी पाहू शकता, आत महाराजांची प्रतिमा आहे आणि ही महाराजांची पादुका आहे. ही पादुका या आश्रमातून निघते, जुना मोंढा, ठीक आहे, फेरी मारून वापस येते. खूप सारे भक्त यामध्ये सामील असतात. तर पाहू शकता, दर्शन घेऊ शकता पालखीचं आणि पादुकांचं. तर पाहू शकता मित्रांनो, मूर्ती आहे महंत श्री दौलतपुरी महाराज यांची. पाहू शकता इथले भक्त आहेत, गुरूंचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. तर या निमित्ताने पाहू शकता भक्त दर्शन घेत आहेत गुरु. तर मित्रांनो, जाणून घेऊया येथील आश्रमातील महंत श्री दयानंदपुरीजी महाराज यांच्याकडून आपली गुरु महिमा, गुरुपौर्णिमेबद्दल थोडं जाणून घेऊया. तर आपण
गुरुची उत्पत्ती ही ईश्वर ब्रह्मा विष्णू महेश आदिमाया शक्तीकडून झालेली आहे. ब्रह्मा विष्णू आणि शंकर भगवंताला आदिमाया शक्तीने सांगितले की ह्या सृष्टीची निर्मिती करा. निर्मिती केल्यानंतर महादेवाकडे संहार करायचं खातं, विष्णूकडे पालन करायचं आणि ब्रह्मदेवाकडे उत्पादन करायचं खातं आदिमाया शक्तीने दिले.
गुरु महाराज भक्तांनी काय करायला पाहिजे, थोडं भक्तांना मार्गदर्शन.
हा. ब्रह्मा विष्णू महेश यांना व्यासाची जे उपदेशात्मक देवाला करीत होते व्यास गुरु म्हणून, तर त्या माध्यमातून देवाला जे उपस्थित म्हणजे कार्य करायचं आहे ते म्हणजे व्यासांनी सांगितलं त्याप्रमाणे हे गुरु परंपरा आहे. शंकराचार्य पीठाच्या माध्यमातून सनातन धर्म आहे. आपल्या ईश्वराच्या जागृतीप्रमाणे शिष्यांना आम्ही उपासना देतो. उपासना म्हणजे भगवंताची ओळख कशी आहे, भगवंताचं चिंतन कोण्या माध्यमातून करायला पाहिजे, नास्तिकता ही संपली पाहिजे. ईश्वर हे अटळ आहे आणि ईश्वराच्या शक्तीनेच आता सर्व जगाचा कारभार चालतो. पाऊस केव्हा पडतो केव्हा उघडतो सायन्स सांगू शकते का? सांगू शकत नाही. मग शेवटी ईश्वराच्या कृपेने कुठं घरात वाहून चाललेत, कोणत्या कोणत्या प्रकारे कुठं म्हणजे प्रलय यायला लागलेले, भूकंप व्हायला लागलेले. मग शास्त्राच्या हातात जर सगळं असलं असतं तर हे भूकंप प्रलय होऊ नये, शास्त्राने थांबवलं पाहिजे. पण तसं काय नाही, हे सर्व ईश्वरी खेळ आहे आणि ईश्वराच्या माध्यमातून सर्व भक्तांच्या माध्यमातून ईश्वराच्या चिंतनातून प्रत्येक शिष्यांचा परिवार सुद्धा सुखी होतो. अगोदर शिष्यांचं घर सुखी होतं, गल्ली सुखी होती, ते गाव सुखी होते आणि राष्ट्र सुखी होते. राष्ट्राची कृपा भरभराट ही शेवटी ईश्वराच्या माध्यमातून ईश्वराच्या चिंतनातून होते. शास्त्राच्या माध्यमातून प्रगती होते पण अधोगती तितकीच होते. तर यासाठी अधोगतीचा मार्ग टळावा म्हणून शेवटी ईश्वराचं चिंतन हे गुरु परंपरेतून आम्ही सर्व शिष्यांना देतो आणि जे भाविक करतात श्रद्धेने त्यांची अवश्य इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यांचं संकट सुद्धा टळल्याशिवाय राहत नाही. या माध्यमातून आदिमाया शक्तीने जे काही मंत्रशक्ती निर्माण केलेली आहे त्या मंत्रशक्तीच्या माध्यमातून गुरुच्या अभ्यासातून शिष्यांना आम्ही देतोच मंत्रशक्ती. आमची तर श्रद्धा आहे, आम्ही देवावर विश्वास ठेवतो आणि देवाच्या माध्यमातून गुरु या नात्याने, गुरुची परंपरा या नात्याने सर्व शिष्यांना आम्ही मंत्र उपदेश देतो. ज्यांची श्रद्धा आहे त्यांना ते अवश्य प्राप्त फळ प्राप्त होते आणि ज्यांची श्रद्धाच नाही तर मग त्याचा उपयोग कोणाचा नाही. दगडाला देव मानला तर दगड आहे, शेंदूर लावलं तर आपलं म मस्तक तिथं नमलं जाते आणि ज्यांना काही देवाची जाणीवच नाही मग हे प्रलय चालू. आता पहा युद्ध चाललंय, किती राष्ट्रामध्ये युद्ध चाललंय, तर हे केवळ काय सायन्सच्या माध्यमातून त्यांना मानसिक दृढ निश्चय, आत्म हे की कोणत्याही जीवाचा हत्या वगैरे करणं हे आपल्या सनातन धर्मामध्ये नाही. आणि सनातन धर्म युद्ध जागेसाठी, पैशासाठी, कोणत्याही लोभासाठी गुरु परंपरेतून युद्ध किंवा कोणत्याही वाईट कर्म करायला उपदेश करीत नाहीत शिष्यांना. सदुपदेश आणि सर्वांचं कल्याण व्हावं हे गुरुची इच्छा असते. आपल्या नांदेडला सुद्धा याच माध्यमातून हे गुरुस्थान निर्माण केले गुरु महाराजांनी आणि शिष्य परंपराही निर्माण केलेली आहे. जवळजवळ साडेतीन लाख या आश्रमाचे शिष्य आहेत. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणी या गुरु परंपरेची शिष्य परंपरा आहे.
तर मित्रांनो, गुरुपौर्णिमेनिमित्त सुंदर तुम्हाला आध्यात्मिक गुरु महंत श्री दौलतपुरीजी महाराज आणि महंत श्री महादेवपुरीजी महाराज सोबतच दयानंदपुरीजी महाराज यांचं तुम्हाला दर्शन घडलेलं आहे. महंत श्री दयानंद दयानंदपुरी महाराज यांनी तुम्हाला सुंदर माहिती दिलेली आहे. आणि पहा, भक्तांनी भक्तांचं दर्शन कंटिन्युअस चालू आहे. भक्त मार्गदर्शनासाठी येतात आणि भक्त इथे येण्याचं कारण मेन काय आहे, भक्तांची जी कृतज्ञता आहे, कारण गुरूंनी जे ज्ञान दिलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आध्यात्मिक आणि अ, आत्मिक उन्नतीसाठी खूपच अ, लाभदायक असते. तर गुरु शिष्य परंपरा ही एक पावित्र्याची परंपरा आहे, ही प्राचीन कालापासून चालू आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्वांसोबत आमचा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट्समध्ये तुमचे काही भक्ती वचन असतील तर ते अवश्य पाठवा. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही, अ, पाठवू शकता. आणि NANDED CHARCHA channel, आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बाजूचं प्रेस बेल आयकन जे असते ते दाबा, कारण की असेच नवीन नवीन क्रिएटिव्ह व्हिडिओ तुम्हाला आम्ही पाठवू. गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.